कुत्रा आणि मांजराची सुंदर मैत्री.
नमस्कार मुलांनो, आजची आपली गोष्ट आहे कुत्रा आणि मांजराची सुंदर मैत्री. ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला मैत्रीचा खरा अर्थ शिकवते. तर चला गोष्टीला सुरुवात करूया. एकदा एका गावात टॉमी नावाचा कुत्रा आणि मिन्नी नावाची मांजर राहत होती. सुरुवातीला त्यांचं सतत भांडण व्हायचं. मिन्नी टॉमीचे अन्न चोरून खायची आणि टॉमी तिला घराबाहेर पळवून लावायचा. पण एक दिवस मिन्नी एका अडचणीत सापडली. ती झाडावर चढली, पण खाली उतरू शकत नव्हती. टॉमीने तिचे रडणं ऐकलं आणि लगेच धावून आला. त्याने मालकाला बोलावलं आणि मिन्नीला खाली उतरवलं. त्या दिवसापासून मिन्नी आणि टॉमी खूप चांगले मित्र झाले. आता ते एकत्र खेळतात, खातात आणि झोपतात. यातून आपल्याला शिकायला भेटतं, खऱ्या मैत्रीत सहकार्य आणि माफ करणे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मुलांनो, मैत्री म्हणजे नेहमी मदत करणं, समजून घेणे आणि क्षमा करणं. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा गोष्टीसह. धन्यवाद.